नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एकदम स्पेशल घरगुती chikenthali, ज्यात आहे रस्स्याची झणझणीत चव, कुरकुरीत चिकन सुक्कं आणि प्रेशर कुकरमधला सुगंधी चिकन पुलाव. सगळं काही घरगुती, पण चवीला मात्र हॉटेलला टक्कर देणारं. विशेष म्हणजे ही थाळी बनवताना आपण घरगुती मसाल्याचे वाटण थोडं वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण पटकन सुरुवात करूया. सर्वात आधी चिकन पुलावसाठी लागणारे चिकन मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी मी इथे 300 ग्रॅम चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये कोथिंबीर, पुदिना आणि आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया. त्यानंतर अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला लागणार आहे मॅरिनेशनसाठी. एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक छोटा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर 2 चमचे दही घालायचं आहे. दही ताजं असावं आणि व्यवस्थित छान असं फेटून घ्यायचं आहे. नंतरच हे दही या पुलावसाठी घ्यायचं आहे. आता 1 चमचा बिर्याणी मसाला घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व जे आहे ते चिकनच्या सर्व पीसला लावून घ्यायचं आहे. सगळं काही मिक्स करायचं आहे आणि एक 15 ते 20 मिनिट असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे चिकन छान मॅरिनेट होईल. चिकन पुलावचं चिकन मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत आपण रस्स्याची तयारी करूया. इथे मी एका पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घेत आहे. त्यामध्ये एक कांदा बारीक अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. तो कांदा या तेलामध्ये आपण भाजून घेणार आहोत. कांदा छान भाजून होत आला की यामध्ये आपण 1 चमचा हळद घालणार आहोत. हे पहा, गॅसची फ्लेम जास्त वाढवायची नाही, नाहीतर कांदा करपून जातो. कांदा भाजून होत आला की त्यामध्ये 1 चमचा हळद घालायची आहे. ती हळदही या कांद्यावर भाजून घेतली. आता यामध्ये मी 300 ग्रॅम चिकनचे पीस घेत आहे. हे चिकनही व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सगळं काही तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट लो फ्लेमवरती हे चिकन असंच परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट हे चिकन तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यावरती आता झाकण ठेवून व्यवस्थित वाफलून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनी एकदा आपण झाकण काढून चेक करूया. चिकनला छान मिठाचे पाणी सुटलेलं आहे. एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण चिकन आहे ते पातेल्याला चिकटण्याची शक्यता असते आणि रस्स्याची चव बिघडते करपल्यामुळे. त्यामुळे 2 ते 3 वेळा हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा झाकून ठेवूया आणि छान चिकन वाफलून घेऊया. पुन्हा एकदा 4 ते 5 मिनिटांनी चेक करूया. चिकनला पाणी व्यवस्थित सुटलेलं आहे. आता यामध्ये एक पातेलं एवढं उकळलेलं पाणी घालायचं आहे. थंड पाणी घेऊ नका, नाहीतर रश्श्याची चव बदलली जाते. उकळून घेतलेलं पाणी या चिकनमध्ये घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि झाकून हे चिकन व्यवस्थित शिजवून देऊया. चिकन शिजत आहे तोवर आपण वाटणाची तयारी करून घेऊया. इथे मी मसाल्याचे वाटण करण्यासाठी 3 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि ते गॅसवरती जाळीवर अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. पूर्णपणे कांदे अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर सुकं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं घेतलं तरीही चालेल. आपण इथे एक वेगळ्या प्रकारचं वाटण बनवतोय.
त्यासाठी मी अशा प्रकारे इथे भाजून घेत आहे. आता भाजून घेतलेला कांदा आणि खोबरं चिरून घेतलेलं आहे. 20 ते 25 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा चिरून घेतलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानंही घ्यायची आहेत. हे सर्व जे आहे ते थोडं थोडं पाणी घेऊन मिक्सरवरती बारीक व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. हा मसाला आपण सगळीकडे वापरणार आहोत. आता चिकन व्यवस्थित आपलं मॅरिनेट झालेलं आहे. चिकन पुलावला जे आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं ते आता आपण एका कुकरमध्ये तेल घेऊया. त्यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. इथे मी तमालपत्र, स्टारफूल, लवंग, मिरी आणि दालचिनी असे खडे मसाले वापरलेले आहेत. त्यामध्ये 2 कांदे अशा प्रकारे उभे चिरून घ्यायचे आहेत. ते या तेलामध्ये घालून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजून होत आला की यामध्ये 2 टोमॅटो अशा प्रकारे बारीक चिरून घेतले, ते टोमॅटो घालून घेऊया आणि कांद्याबरोबर भाजून घेऊया. टोमॅटो घातल्यानंतर त्यामध्ये थोडं मीठ घाला, म्हणजे टोमॅटो पटकन भाजलं जातं आणि मऊ असं पडतं. कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजून झालं की आता आपण मिक्सरवर बारीक करून घेतलेलं जे वाटण आहे, आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना, कांदा आणि खोबरं याचं वाटण एक 2 ते 3 चमचे घ्यायचं आहे. याने पुलावला छान टेस्ट येते. व्यवस्थित हा मसाला कांदा टोमॅटो बरोबर तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा रोजच्या भाजीची जी चटणी असते ती चटणी मी इथे घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे, ज्याने हा पुलाव खूप छान आणि टेस्टी होईल. हे दोन्ही मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, म्हणजे मसाला भाजताना करपत नाही आणि सर्व मसाले व्यवस्थित भाजले जातात. आता यामध्ये मॅरिनेट करून ठेवलेलं जे चिकन होतं, जे सर्वात आधी आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं, ते चिकनचे पीस घालून घ्यायचे आहेत. मॅरिनेट केलेले सर्व पीस इथे मी घालून घेतले. व्यवस्थित हे चिकन जे आहे ते या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट लो फ्लेमवरती हे चिकन असंच मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 मिनिटांसाठी कुकरचं असं वरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे चिकन छान वाफललं जाईल. हे पहा, 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढूया आणि त्यावरती थोडीशी पुदिन्याची पानं घालून घेऊया. सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घेऊया, ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे. आता यामध्ये 2 वाट्या बासमती तांदूळ जो असतो तो घेतलेला आहे. तो तांदूळ स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. हा तांदूळ इथे आपण घालून घेऊया. तांदूळ घातल्यानंतर पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये गरम केलेलं 2 ग्लास एवढं पाणी घालून घेऊया. वरून थोडीशी पुदिन्याची पानं घालूयात. पुदिन्याची पानं जेवढी तुम्ही वापराल तेवढा हा पुलाव छान लागतो, चवीला छान होतं. चवीपुरता मीठ घालायचं आहे, मीठ जास्त घालू नका कारण आपण चिकन मॅरिनेट करतानाही मीठ घातलेलं होतं. त्या अंदाजानुसार तुम्ही इथे मीठ बघा किती तुम्हाला लागते तसं. व्यवस्थित सगळं काही मिक्स करून घेऊया. आता या पाण्याला एक उकळी येऊन देऊया. उकळी यायला सुरुवात झाली की कुकरचं झाकण लावून घेऊया आणि याला 3 शिट्ट्या करून घेऊया. जास्त कुकरच्या शिट्ट्या करू नका, नाहीतर चिकनचा गाळ होईल आणि चिकन पुलाव व्यवस्थित लागणार नाही. कुकर होतोय तोपर्यंत आता आपलं चिकन छान शिजलेलं आहे. आपण इथे मसाला भाजून घेऊया, रस्सा आणि sukkachiken बनवून घेऊया. जे मिक्सरवरती बारीक केलेलं वाटण होतं आपलं, लसूण, कांदा, खोबरं, आलं आणि पुदिना, कोथिंबीर याचे जे वाटण केलं होतं ते मी इथे 2 ते 3 चमचे वाटण घेतलेलं आहे. तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा मी गोडा मसाला घातलेला आहे. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घेतला तरी चालेल. 2 चमचे रोजच्या भाजीची चटणी जी असते, कांदा लसूण चटणी, ती घालायची आहे. व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता यामध्ये मी जे आळणी पाणी आहे, आपलं चिकन शिजवलेलं जे पाणी आहे ते एक 2 ते 3 चमचे घालून हा मसाला जो आहे तो छान शिजवून घेते. भाजल्यानंतर ही प्रोसेस करायची आहे, म्हणजे मसाला छान शिजला जातो. हे पहा, अशा पद्धतीने गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता हा मसाला जो आहे तो आपण आळणी रश्श्यामध्ये घालून घेऊया. हा सर्व मसाला मी रश्श्यामध्ये घालून घेतला. त्यातलं चिकन सगळं आधीच बाजूला काढून घेतलं होतं. आता त्याच कढईमध्ये आपण sukkachiken बनवतोय, त्यासाठी मी राहिलेलं 2 ते 3 चमचे जे काही वाटण होतं ते सगळं या कढईमध्ये घेतलेलं आहे. तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. sukkachiken बनवतोय त्यासाठी चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा गोडा मसाला घालायचा आहे किंवा तुम्ही कोणताही चिकनचा मसाला वापरू शकता. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून भाजून घेऊया. 1 ते 1.5 चमचा रोजच्या भाजीची चटणी घालून घेऊया. व्यवस्थित हा मसाला भाजून घेऊया. आता यामध्ये बाजूला काढलेले जे चिकनचे पीस होते, रश्श्यातून मी बाजूला काढले होते, ते सर्व पीस घालून घेते आणि पुन्हा एकदा मसाल्यामध्ये व्यवस्थित 5 मिनिट लो फ्लेमवरती परतून घ्यायचे आहे, म्हणजे आपलं झणझणीत असं sukkachiken तयार होईल. हे पहा, चिकन सुक्कंही व्यवस्थित तयार झालेलं आहे. तुम्हाला मी रस्सा दाखवते. सर्वात आधी जो कढईमध्ये मसाला भाजला घेतला होता तो सर्व मसाला मी इथे घालून घेतला आणि रश्श्याला 5 मिनिट लो फ्लेमवरती छान असं उकळी येऊन दिली. झणझणीत असा रस्सा आपला इथे तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि झाकून ठेवूया रस्सा. कुकरही 3 शिट्ट्या होऊन त्याची वाफ निघून गेलेली आहे. पुलाव आपला कसा झाला आहे आपण एकदा चेक करूया. अजून हा कुकर थोडा गरम आहे.
व्यवस्थितही चिकन शिजलेलं आहे. अगदी 3 शिट्ट्यांमध्येच हा पुलाव व्यवस्थित होतो. जास्त पाणी घालू नका, नाहीतर पुलाव छान होत नाही. चला तर मग आता आपली तयार झालेली ही chikenthali जी आहे ती आपण सर्व करूया. झणझणीत असा चिकन रस्सा, प्रेशर कुकरमधला सुगंधी असा chikenpulao, कुरकुरीत असं चिकन सुक्कं आणि तुम्ही हे जे आहे ती चपाती किंवा भाकरीबरोबर सर्व करू शकता. मी इथे भाकरी बनवली होती. कांदा आणि लिंबू देऊ शकता. तयार आहे आपली ही हॉटेललाही मागे टाकेल अशी chikenthali. मित्रांनो, ही होती आपली धमाकेदार chikenthali. रस्सा, sukkachiken, कुकरमधला पुलाव, तिन्हीची चव एकत्र. आवडली असेल तर एक लाईक करा आणि शेअर तर नक्कीच करा. तसेच नवीन रेसिपीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूयात अजून एका भन्नाट घरगुती रेसिपीसह. हा व्हिडिओ तुम्ही जो शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.